ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीसाठी आरोग्य प्रशासनाकडून एएलएस ॲम्ब्युलन्स देण्यात आली आहे. येथील रुग्णांसाठी या रुग्णवाहिकेची असणारी मागणी पाहता ही अत्याधुनिक व्हेंटिलेटरची सोय असणारी रुग्णवाहिका सावंतवाडीत उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करणाऱ्या युवा रक्तदाता संघटनेकडून एकशे आठ रुग्णवाहिका जिल्हा आरोग्य प्रशासनाचे आभार मानण्यात आले.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून गोवा बांबू इथं रेफर केलेल्या रुग्णांची संख्या अधिक आहे. फिजिशियन, न्यूरो, हृदयरोग तज्ज्ञांअभावी गोव्यात पाठवल्या जाणाऱ्या रुग्णांची संख्या अधिक आहे. रुग्णाला बांबोळीला हलवताना व्हेंटिलेटर असणारी एएलएस ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसल्यानं असुविधा निर्माण होत होती. प्राथमिक उपचार मिळणं कठीण होतं. व्हेंटिलेटर असणारी एकशे आठ ओरोस कणकवली येथून सावंतवाडीला पाठवली जात होती. यात बराच अवधी जाऊन रुग्णांची परिस्थिती आणखीन गंभीर होत होती. वेळेत उपचार न झाल्यास जीवही गमवावे लागत होते. याची दखल घेत युवा रक्तदाता संघटनेकडून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात व्हेंटिलेटर असणारी एएलएस ॲम्ब्युलन्स देण्यात यावी अशी मागणी आरोग्य प्रशासनाकडे करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी सावंतवाडीची गरज लक्षात घेऊन ही रुग्णवाहिका सुपूर्द केली आहे. एकशे आठचे जिल्हा व्यवस्थापक विनायक पाटील यांनी ही रुग्णवाहिका सावंतवाडी रुग्णालयाच्या ताब्यात दिली आहे. यामुळे सावंतवाडीतील रुग्णांना फायदा होणार आहे. Ventilator, E C G, C P R सह इतर सुविधा या रुग्णवाहिकेत उपलब्ध आहे. यासाठी युवा रक्तदाता संघटनेकडून जिल्हा आरोग्य प्रशासन, एकशे आठ रुग्णवाहिका प्रशासनाचे आभार मानण्यात आले. तसेच जिल्ह्यात एकशे आठ देत असलेली रुग्णसेवेसाठी श्री पाटील आणि सहकाऱ्यांचे युवा रक्तदाता संघटनेकडून सूर्याजी यांनी विशेष कौतुक केलंय. यावेळी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, एकशे आठचे विनायक पाटील, प्रथमेश प्रभू, राजू धारपवार, महेश चौगुले, धैर्यशील शिर्के उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.